नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale, AM 2032 live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता जयंत पाटील पाय उतार झाले प्रदेशाध्यक्ष पदावरून शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि शशिकांत शिंदे आलेले आहेत. शरद पवारांनी त्या अर्थाने भाकरी फिरवलेली आहे आणि ती फिरवत असताना त्यांनी जयंत पाटील यांची इच्छा लक्षात घेतलेली आहे की आता बस झालं, मी मुख्य सेनापती म्हणून 2018 पासून काम केलेलं आहे आणि माझी या पदापासून सुटका करा असं त्यांनी गेल्या 10 जून 2025ला म्हणजे वर्धापन दिनाच्या दिवशी सांगितलेलं होतं आणि आज त्यांनी ते खरं केलं. आणि जयंत पाटील हे भाजपमध्ये जाणार की राष्ट्रवादीमध्येच राहणार हा एक प्रश्न आहे, त्याच्याबद्दल बरेचदा बोललं जातं. शरद पवार हे कार्यकर्त्यांना उभे करतात, नुसतं उभंच नाही करत तर त्यांना सगळ्या प्रकारची शक्ती पुरवतात आणि त्याची लोकप्रियता, त्याचं संघटन कौशल्य हे सगळं लक्षात घेऊन भरपूर अशी संधी देतात. आता शशिकांत शिंदे यांना त्यांनी संधी दिलेली आहे. म्हणजे आज आपल्या सोबत जे याविषयी चर्चा करण्यासाठी जे ज्येष्ठ पत्रकार आहेत, राजकीय विश्लेषक आहेत, धनंजय लांबे यांचा जो एकूण प्रवास आहे पत्रकारितेचा हा खूप मोठा प्रवास आहे. म्हणजे मराठवाडा दैनिकापासून त्यांनी सुरुवात केलेली आहे, त्याच्यानंतर सामना असेल, महाराष्ट्र टाइम्स असेल, पुढारी असेल, वेगवेगळ्या दैनिकांमध्ये त्यांनी संपादक म्हणून काम केलेलं आहे. ज्या वेळेला मी शरद पवार यांच्याविषयी बोलतो, त्यांच्या राजकारणाविषयी, त्यावेळेला धनंजय लांबे यांच्यासारखे एक अनुभवी पत्रकार हा खूप काही सांगू शकतो आणि त्यामुळे आपण त्यांना आमंत्रित केलेलं आहे. तर आता शशिकांत शिंदेंचं मी सांगत होतो की 2 वेळेला ते विधानसभेला पराभूत झाले, एकदा ते लोकसभेला पराभूत झाले. आता त्यांच्यासमोर मोठं आव्हान आहे, त्याविषयी आपण शशिकांत शिंदे यांच्या कारकिर्दीविषयी चर्चेच्या ओघामध्ये बोलूच. तर धनंजय लांबे, तुम्ही सांगा की हा जो बदल केलेला आहे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, हा कितपत आता त्यांना येत्या ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या त्या दृष्टीने कितपत तो लाभदायक ठरू शकतो?
या दोन नेत्यांच्या स्वभावातल्या फरकाबद्दल आपण नंतर बोलूया, परंतु मला असं वाटतं की आधी जयंत पाटलांचं जे काही पक्षामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून चालू होतं, म्हणजे आपण म्हणलात की जून 25 पासून त्यांचं सुरू होतं, परंतु गेल्या वर्षभरापासून जवळपास अशा प्रकारच्या बातम्या माध्यमांमधून येत होत्या आणि ते पक्षाच्या या पदावर राहणार नाहीत इतपतच त्या मात्र सीमित होत्या. त्याच्यानंतर अशाही काही बातम्या आल्या की ते अनेक भाजप नेत्यांना भेटले, मुख्यमंत्र्यांना भेटले, भाजपच्या इतर मंत्र्यांना भेटले आणि त्या प्रत्येक भेटीच्या नंतर त्यांनी स्पष्ट केलं की हे मी माझ्या कामांसाठी भेटलेलो आहे, मतदारसंघामधली जी काही कामं आहेत त्यांना वेग मिळावा म्हणून मी भेटलेलो आहे. तर मला असं वाटतं की हे एक म्हणजे याच्याकडे आपण एक नैसर्गिक प्रक्रिया म्हणून बघितलं पाहिजे की सत्तेमध्ये जे लोक असतात त्यांना सगळ्याच पक्षातले लोक भेटत असतात आणि विविध कामांच्या निमित्ताने ते भेटत असतात. मध्यंतरी आपण बघितलं की साखर संघ असो किंवा कारखाना, सहकारी साखर कारखाना असो, या दरम्यान शरद पवार आणि अजितदादा देखील आपण एकत्र आलेले बघितले. तेव्हा या भेटींचा <clears throat> बद्दल फारसं काही म्हणजे आक्षेप घेण्याचं किंवा लगेच संशय घेण्याचं कारण नाही. परंतु जयंत पाटील हे एक अत्यंत संयमी नेते आहेत. त्या सबंध प्रक्रियेमध्ये ते राष्ट्रवादीच्या सुरुवातीपासून राहिलेले आहेत आणि म्हणजे त्यामुळेच त्यांनी तो विश्वास संपादन केला शरद पवारांचा आणि त्यांना ते पद देण्यात आलेलं होतं. परंतु मला असं वाटतं हे सगळं चित्र बघताना की सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. म्हणजे आपण दोन पक्ष जेव्हा त्या पक्षाची शकलं झाली दोन, तेव्हा आपण अजितदादांच्या गटात नव्हतो, गेलो नाही आणि आपण आता विरोधी पक्षामध्ये आहोत. तर एक हा फार मोठा फरक असतो की सत्ताधारी पक्षातल्या किंवा सत्ताधारी आमदारांच्या जवळचे जे कोणी मंडळी असतात, असे पदाधिकारी असतात, त्यांना त्याचं मायलेज जास्त मिळतं, म्हणजे त्याचे फायदे आपल्या मतदारसंघासाठी ते मिळवू शकतात. आणि त्याच्या म्हणजे व्हाईस वर्सा विरोधी पक्षामध्ये बसलेलो असताना तेवढंच आपल्याला हे करत चालत नाही. कारण असं असतं की सत्ताधारी पक्ष त्या मतदारसंघामध्ये जे काही करत असतो ते यांच्या विरोधाला सहन करूनच ते करत असतो. त्यामुळे यांना यांच्या पारड्यामध्ये आपलं हे दान टाकणं हे सत्ताधारी पक्षाला देखील परवडणारं नसतं. म्हणजे इकडे तुम्ही एकीकडे तुम्ही सबंध सत्ताधारी तिन्ही पक्षांवरती सतत टीका करणार आणि दुसरीकडे परत आपल्या मतदारसंघांचा विकास व्हावा अशा पद्धतीचं आपण करावं. <clears throat> कारण असं आहे की महाराष्ट्रभरातले जे काही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची मंडळी आहे ती आपली कामं घेऊन जयंतरावांकडे जातात आणि त्यांना त्या कामासाठी म्हणून तिथे त्यांची बाजू मांडावीच लागते आणि परत तिथे त्या त्या पक्षाचं म्हणजे तीन पक्ष सत्तेत आहेत त्या मतदारसंघांमध्ये त्यांची गणितं वेगळी असतात. त्याच्यामुळे हे कामं होतीलच सहज असं काही वाटत नाही, म्हणजे यांना वाटत नसावं. आणि म्हणून ना त्यांनी अनेक दिवसांपासून म्हटलंय की मला या जबाबदारीतून मुक्त करावं आणि त्याप्रमाणे त्यांनी राजीनामा दिलेला आहे. आणि आता शशिकांत शिंदे सर ते आता त्यांनी आता त्यांची जागा घेतलेली आहे. अनिलजी,
आता तुम्ही म्हणजे जयंत पाटलांनी खरं तर हे तुमचं जे भाष्य आहे ते ऐकायला पाहिजे, ते खुश होऊन जातील. म्हणजे ज्या वेळेला हे शकलं झाले 2023 मध्ये जुलैमध्ये, त्याच्यानंतर जयंत पाटलांचं काय असा एक प्रश्न सातत्याने विचारला जात होता, कारण की त्यांची सगळ्यांचीच असलेली दिलखुलास मैत्री.
म्हणजे अगदी काल परवा मुख्यमंत्री devendrafadnvis यांनी असं म्हणणं की मोदींच्या योजना आता जयंत पाटलांना आवडायला लागलेल्या आहेत. त्याच्यानंतर अधूनमधून ही खुर्ची एक तुमच्यासाठी <laughs> रिकामी ठेवलेली आहे, मग अजितदादा पवार असतील वगैरे, ते त्यांचं असं खेळीमेळीचं वातावरण, आणि मग त्यामुळं जयंत पाटील हे भाजपमध्ये जाणार. म्हणजे अजितदादा पवार यांनी ज्यावेळेला सुरुवातीला पुरवणी मागण्यांच्या म्हणजे ज्यावेळेला निधी पुरवला प्रत्येक मतदारसंघासाठी, तर जयंत पाटलांना देखील तो भरपूर असा निधी दिला होता. तेव्हापासून गेल्या वर्षभरापासून ही चर्चा होती. आता ज्यावेळेला जयंत पाटील हे आज प्रदेशाध्यक्षपद त्यांनी सोडलं आणि शरद पवारांनी त्यांना त्या पदातून मुक्त केलं, ते मुक्त होत असताना त्यांनी एक कविता म्हटलेली आणि ते काव्य म्हणजे त्यांनी त्याच्यामध्ये असं म्हटलेलं की मी मुख्य सेनापती होतो, सेना अजूनही सज्ज आहे, नव्या युगातही शाहू फुले आंबेडकर यांचा पुरोगामी विचार हाच आमचा ध्यास आहे. बाकी अजून पुढं त्यांनी म्हटलेले की मी कारण मी जयंत आहे वगैरे वगैरे. म्हणजे थोडक्यामध्ये मी हा विचार सोडणार नाही याचा अर्थ या कवितेमधून त्यांनी तुम्ही जे आता विश्लेषण केलं त्याप्रमाणे ते भाजपमध्ये लगेच जातील किंवा या चर्चेला काही त्यांनी पूर्ण विराम दिलेला आहे त्या अर्थानं, आणि हे अगदी बरोबर आहे. आता बघा, ज्या वेळेला लोकसभा निवडणुकीमध्ये या पक्षाला भरघोस असं यश मिळालं, म्हणजे 10 पैकी 8 जागा या राष्ट्रवादी काँग्रेसच्या निवडून आल्या होत्या, त्यावेळेला मग रोहित पवार यांनी असं एक वक्तव्य करणं की हे कुणा एकट्यामुळं आलेलं यश नाहीये, हे सगळ्यांच्या कार्यकर्त्यांचं ते यश आहे. म्हणजे हे सांगायचं तात्पर्य असं आहे की शरद पवारांनी भाकरी फिरवताना ह्या दोन म्हणजे ही वादाची किनार जी अंतर्गत रोहित पवार आणि जयंत पाटील त्यासंबंधी विचार केलेला आहे आणि तिसरा एक चांगला आपला खंदा समर्थक हा प्रदेशाध्यक्ष केलेला आहे. तर आता विधानसभा सभागृहामध्ये 6व्या क्रमांकाचा पक्ष आहे, म्हणजे विधानसभेत अपयश मिळालेलं आहे. मग आता शशिकांत शिंदे हे कशा प्रकारे आपलं संघटन ते दाखवू शकतात?
मला असं वाटतं की हे जे काही टायमिंग आहे, आता 2-3 महिन्यांवरती सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत आणि त्या ठिकाणी एक आक्रमक पद्धतीचं नेतृत्व पक्षामध्ये असायला हवं. कारण ही सगळी मवाळ वर्गात मोडणारी मंडळी आहे, म्हणजे पवार साहेब असतील किंवा जयंत पाटील असतील, तर यांच्या प्रमाणामध्ये म्हणजे एकतर जितेंद्र आव्हाड की शशिकांत शिंदे अशा प्रकारचं त्या विचारमंथन तिथे निश्चितच झालं असावं. आणि त्यातल्या त्यात शशिकांत शिंदेचा जो रीच आहे आणि त्यांचं जे एकंदर आक्रमक अशा पद्धतीचं स्वभाव आहे आणि धोरण आहे, तर त्यामुळे मला असं वाटतं की या निवडणुका समोर ठेवून शशिकांत शिंदेकडे हे पद दिलं गेलं असावं. आणि निश्चितच याचा परिणाम आपल्याला महाराष्ट्रभरामध्ये लवकरच जाणवेल. कारण हे नेतृत्व फार वेगळ्या प्रकारचं आहे. म्हणजे शशिकांत शिंदेंनी त्यांना सांगितलेलं काम हे निश्चित होतच अशा प्रकारचा एक विश्वास आहे, म्हणजे जो जयंत पाटलांवर देखील होता बऱ्याच अंशी. परंतु या ज्या पद्धतीने ते आक्रमक मांडणी करतात, म्हणजे तरुण वर्गाला आजकाल आक्रमक पद्धतीचे असे मांडणी करणारे नेते आवडत असतात आणि त्या दृष्टीने पक्षाला मजबूत करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये परत एकदा चांगले दिवस आणण्यासाठी म्हणून शशिकांत शिंदेची निवड झाली असावी असं मला वाटतं. कारण झाल आणि मवाळ हे प्रत्येक पक्षामध्ये अशा पद्धतीचे नेते आजही आपल्याला बघायला मिळतात आणि त्यातल्या त्यात जी मंडळी झाल आहे, आक्रमक आहे, आपली मांडणी अत्यंत आक्रमक पद्धतीने करतात, तर त्यांना त्यांच्या दिशेने त्यांच्या बाजूने युवा वर्ग हा जास्त आकर्षित होताना दिसतो आणि ती म्हणजे नैसर्गिक प्रक्रिया आहे. त्यामुळे कदाचित मला असं वाटतं की या पुढे देखील शशिकांत शिंदेच्या हातून म्हणजे पक्षाची बळकटी, पक्षाची बांधणी आणि या सगळ्या गोष्टींना एक सकारात्मक वळण लागेल असं मला वाटतं. कारण महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये आजही राष्ट्रवादी या गटाचं तेवढा फारसा काही प्रभाव आपल्याला बघायला मिळत नाही. तो या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्ताने अर्थात याच्या पूर्वीपासून तयारीला लागलेले पक्ष देखील आहेत, त्यांच्याशी यांना स्पर्धा करायची आहे. परंतु या पक्षाला जास्तीत जास्त जागा कशा या जास्तीत जास्त महापालिका किंवा नगरपालिका, ग्रामपंचायती, जिल्हा परिषदा ताब्यात ठेवता येतील या दृष्टीने शशिकांत शिंदे हे निश्चितच चांगलं काम करू शकतील असं मला वाटतं.
नाही, बरोबर आहे, कारण शशिकांत शिंदे यांचा मूळ पिंड आहे तो कार्यकर्त्याचा पिंड आहे, म्हणजे आणि लढवय्या स्वभाव आहे, म्हणजे माथाडी कामगारांचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे.
हो.
नंतर तो जो पश्चिम महाराष्ट्रामधला जो कोरेगाव वगैरे तो सगळा भाग आहे तिथं त्यांचं चांगल्या प्रकारचं वर्चस्व आहे आणि पाय जमिनीवर ठेवून तितक्याच कडकपणे बोलणारा देखील माणूस आहे. म्हणजे आज ज्या वेळेला त्यांनी पक्षाचे ऋण व्यक्त केले त्यावेळेला त्यांनी जयंत पाटलांचं नाव घेतलं, सगळ्यांचे बाकी सुप्रिया सुळे वगैरे सगळ्यांची नावं घेतले आणि अतिशय नम्रपणे या पदाचा स्वीकार केलेला आहे. आणि तोच नेमका गुण शरद पवारांनी हेरलेला आहे त्यांच्यामध्ये. कारण ज्या वेळेला उदयनराजे भोसले म्हणजे 2019ची ती गाजलेली जी निवडणूक होती लोकसभेची पोटनिवडणूक, तर त्या निवडणुकीच्या वेळेला ते पाऊस आला आणि मग ते श्रीनिवास पाटील हे निवडून आले त्या याच्यामध्ये, ती गाजलेली सभा. परंतु तो विजयोत्सव काही शरद पवारांनी त्यावेळेला जाणीवपूर्वक तिथं साजरा केला नाही. त्याचं कारण की शशिकांत शिंदे यांचा त्याआधी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला होता. म्हणजे आपला एक सच्चा अनुयायी त्याचा पराभव झालेला आहे, असं असताना आपण विजयाचा लोकसभेतला जल्लोष करणं योग्य नाही असं त्यांनी त्यावेळेला हे केलं होतं. त्याच्यानंतर 2024 मध्ये देखील तेच झालं.
मग त्यांनी लोकसभेला जी निवडणूक लढवली शशिकांत शिंदेंनी, ती तुतारी चिन्हावर त्यांना ती लढवावी लागली. आणि मग ते ट्रम्पेट आणि तो सगळा चिन्हाचा घोळ, मग भारतीय जनता पार्टीने मग ते सगळं उदयनराजे भोसले, मग ते ट्रम्पेट, मग ते जवळपास 50 एक हजार मतं त्या ट्रम्पेटला पडले, म्हणजे ते निवडणूक चिन्हामधलं साम्य लक्षात घेऊन अशा प्रकारचं ते आहे. आता याच्यामध्ये बघा, जसं तुम्ही ग्रामपंचायत वगैरे जिल्हा परिषद हा या सगळा उल्लेख केला आणि विशेष तुम्ही जो उल्लेख केला की त्यांना वेगवेगळ्या पक्षाची संघर्ष म्हणजे स्पर्धा आहे मोठी, तर खरी स्पर्धा आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आहे असं म्हणायला वाव आहे की नाही?
नाही, प्रत्यक्षात आपण बघितलं तर बऱ्यापैकी स्प्लिट झालेलं आहे दोन्ही पक्ष आता. त्यामुळे भाजप आणि इतर जे तिन्ही पक्ष आहेत, म्हणजे सत्तेमधले जे तिन्ही पक्ष आहेत त्यांच्याशी यांना बऱ्यापैकी झुंज द्यावी लागणार आहे. परंतु मला असं वाटतं की जर महाविकास आघाडी ही जर आता एकत्रपणे निवडणूक त्यांनी लढवली तर याच्यामध्ये यांना बऱ्यापैकी त्याचा फायदा होऊ शकतो. जागा वाटपावरून आणि याच्यावरून परत खटके उडणं आणि मग परत स्वबळाची भाषा करणं हे सगळ्याच पक्षांचं जे काही चालत आलेलं आहे ते आपण बघतो. परंतु ज्या पद्धतीने आता परत महाविकास आघाडीने मूठ बांधण्याला सुरुवात केलेली आहे, कारण त्याच्यामध्ये आता बरेच घटक आलेले आहेत. rajthackeray आणि uddhavthackray यांचं एकत्र येणं, परत त्यांना काँग्रेसचा विरोध असणं राज ठाकरेंना, या अशा अनेक फॅक्टर्स या निवडणुकांमध्ये आहेत की येत्या 1-2 महिन्यामध्ये या गोष्टी सगळ्या क्लिअर होतील. परंतु जर एकसंघपणे ही महाविकास आघाडी लढली तर ही बऱ्यापैकी म्हणजे सगळ्याच मोठ्या महापालिकांमध्ये सत्ताधारी जे काही पक्ष आहेत त्यांच्या पुढे फार मोठं आव्हान उभं करू शकेल असं मला नक्की वाटतं.
नाही धनंजय, मी तुम्हाला यासाठी विचारलं की आता जसं तुम्ही उल्लेख केला की साखर संघाची बैठक असेल, सहकारी काही विषय असतील तर त्यावेळेला मग अजितदादा पवार, शरद पवार आणि जयंत पाटील यांची ते वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये बंद दारात चर्चा होतेच. म्हणजे आता हे काका पुतणे एकत्र येणार का अशी चर्चा पण अधूनमधून चांगल्या प्रकारे होत असते ते. म्हणजे जसं आता हे ठाकरे बंधूंचं चालू आहे त्याप्रमाणे इकडं काका पुतण्यांचं हे चालू असतं. अशा परिस्थितीमध्ये आता तर सध्या काही तशी चर्चा नाही किंवा तसं काही विश्लेषण केलं जात नाही. मग आता अजित पवार हे जरी नॅचरल पार्टनर नसले भारतीय जनता पार्टीचे तरी मात्र ते आता सत्तेमध्ये स्थिरावलेले आहेत आणि त्यांनी सगळ्या प्रकारचं ऍडजस्टमेंट स्वीकारलेले आहेत त्यांनी.
म्हणजे इतक्या स्वीकारलेल्या आहेत की आपण आपल्याकडे अर्थमंत्री आपण आहोत तरी देखील प्रवीण परदेशींसारखा एक आर्थिक सल्लागार मुख्यमंत्र्यांनी नेमलेला आहे, तरी त्यांनी त्याचं काही फार वाईट वाटून घेतलेलं नाही. ते आपली सत्ता अर्थ खात्याची ते सांभाळत आहेत ते. आणि म्हणजे काय विषय आहे की आता त्यांना या राष्ट्रवादी काँग्रेसची शरद पवारांची त्याच्याबरोबर लढायचं आहे पुन्हा एकदा. विधानसभेमध्ये त्यांनी 40च्या वर आपले आमदार निवडून आणले आणि अजित पवारांनी किती नाही म्हटलं तरी त्यांचा जो काही वकूब आहे ते त्यांनी सिद्ध केला. म्हणजे अगदी 200 कोटी रुपये मोजून तो माध्यम सल्लागार, मग ते पिंक कलर, ते गुलाबी छटान, हे सगळं त्यांनी ते निवडणुकीमध्ये आणलं. आता ही कशी गावातली निवडणूक आहे, तालुक्यातली निवडणूक आहे, जिल्ह्यातली निवडणूक आहे. म्हणजे आपण महानगर जर सोडले, म्हणजे Mumbai म्हणजे मोठी महानगर सोडले तर ग्रामीण भागामध्ये निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेसचं प्राबल्य आहे, म्हणजे दोन्ही मिळून. आणि त्यांच्यामध्येच ही लढत कशी होईल हे भारतीय जनता पार्टी बघणार आहे. तर त्याविषयी सांगा थोडंसं.
या दोन पक्षांची जर आपण तुलना केली तर आता म्हणजे मी सुरुवातीला सांगितलं की सत्तेकडे मॅक्झिमम कार्यकर्त्यांचा ओढा असतो, तर त्याच्यामुळे कारण सत्तेमध्ये अनेक लाभ असतात आणि त्या लाभांवरती पक्ष वाढत असतो. या जे काही म्हणजे अजितदादांवरती जरी अनेक निर्बंध असले आणि तिन्ही पक्षांना समान वागणूक देण्याचं बंधन त्यांच्यावर जरी असलं तरी देखील आपल्या आमदारांना कसं नर्चर करावं, आपल्या आमदारांना ताकद कशी द्यावी हे अजितदादांना चांगलं ठाऊक आहे. म्हणजे या ना त्या मार्गाने डीपीसीच्या माध्यमातून असेल, राज्य पातळीवरच्या योजनांच्या माध्यमातून असेल, आपापल्या आपले जे काही माणसं आहेत, म्हणजे आपली जी काही आमदार आहेत त्यांना त्यांच्या मतदारसंघांमध्ये त्यांचं नाव मोठं व्हावं आणि त्यांची पकड त्याच्यावरती कायम राहावी याच्यासाठी अजितदादांचे कायमच प्रयत्न राहिलेले आहेत. त्या तुलनेमध्ये आता Sharad Pawar गटाची जी काही मंडळी आहे ते त्यांना विधानसभेमध्ये बऱ्यापैकी अपयश आलेलं आहे आणि म्हणून मला नाही असं वाटत की फार मोठं यांचं या निवडणुकांमधून संघर्ष होईल. स्थानिक पातळीवरच्या या निवडणुका असतात आणि आश्चर्य वाटायला नको की म्हणजे टफ जरी यांनी Sharad Pawar गटाने या सगळ्यांना दिलं तरी आश्चर्य वाटायला नको, कारण माणसं जी बांधलेली आहेत, म्हणजे पूर्वी आपण बघायचो की बाळासाहेबांना एकनिष्ठ, उद्धव ठाकरेंना एकनिष्ठ, अशा प्रकारचा एक फार मोठा वर्ग महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये अजूनही आहे आणि तसाच वर्ग तो शरद पवारांच्या पाठीशी आहे. आणि हा पक्ष जर या निवडणुकीमध्ये शशिकांत शिंदेसारखे नेतृत्व घेऊन उतरला तर नक्कीच बऱ्यापैकी हे टफ देऊ शकतात. परंतु शेवटी सत्ता ही सत्ता असते. म्हणजे मला असं वाटतं की असा संघर्ष होणार नाहीये तो, म्हणजे महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा जर संघर्ष तो झाला तर महाविकास आघाडीला बऱ्यापैकी याच्यामध्ये निवडणुकीत मायलेज मिळण्याची शक्यता आहे. आणि अजितदादांचं आता असं आहे की आता जयंतरावांचं नेमकं काय त्या निवडणुकीपर्यंत काय निर्णय घेतात याच्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. जसं आज त्यांनी कवितेमधून मांडलं की मी कायम <clears throat> यांच्या सोबतच राहणार आहे शरद पवारांच्या, तर तसं जरी झालं तरी देखील हा पक्ष बऱ्यापैकी मजबूत होईल. म्हणजे एकीकडे मवाळ एकीकडे जाल असे दोन्ही प्रकारचं नेतृत्व, त्यांनी त्या पदाचा जरी राजीनामा दिलेला असला तरी देखील पक्षातलं त्यांचं महत्व जे आहे ते कायम आहे. त्यामुळे त्यांना बाजूला ठेवून वगैरे काही होईल असं काही वाटत नाही, कारण हे कटुतेतून आलेला बदल नाहीये. हा एक सकारात्मक बदल म्हणून याच्याकडे सगळ्याच विश्लेषकांना बघायला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस ही अजितदादांची आणि शरद पवारांची यांच्यामध्ये फार काही म्हणजे त्याला काय म्हणतो आपण की मध्ये ज्या बातम्या येत असतात की ते सख्य होईल आणि ते एकत्र येतील आणि असं होईल, तर मला असं वाटत नाही. आणि अजूनही अनेकांचा असा समज आहे की जे हे पक्ष जरी वेगवेगळे झालेले असले तरी शरद पवार यांच्या विचारावरच हे सगळं चाललेलं आहे, त्यांच्या सल्ल्याने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हे सगळं चाललेलं आहे असं देखील बघतो. कारण या दोन गटांमध्ये फार संघर्ष झालेला आपण कधी बघितला नाही. ज्या पद्धतीने शिवसेनेच्या दोन गटांमध्ये जागोजागी आपल्याला संघर्ष पाहायला मिळतो, तसं ते या दोन्ही गटांच्या बाबतीमध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये अजून तरी आपल्याला बघायला तो मिळालेला नाही. तर याच्यातून काही संकेत मिळतात की काय म्हणजे सख्य त्यांचं ऑन रेकॉर्ड जरी नसलं तरी ते शेवटी कुटुंब आणि या सगळ्या गोष्टी आहेतच, एक कुटुंब आहे आणि या गोष्टी अजितदादा अनेकदा बोललेल्या आहेत, शरद पवार सुप्रियाताईंनी देखील अनेकदा सांगितलेले आहे की शेवटी हे कुटुंब आहे आमचं, पक्ष वेगवेगळे असले तरी तो भाग वेगळा आहे, आमच्या या एक कुटुंब एक संघ आहे. आणि त्यामुळे काय होत आहे की कार्यकर्त्यांमध्ये पण आपल्याला बघतो आपण की बऱ्यापैकी सलोखा आहे. म्हणजे अगदी कालपर्यंत एकत्र असणारे आणि लगेचच दोन पक्ष झाले, त्यांनाही तो धक्काच होता म्हणजे, परंतु ते संघर्षाच्या पातळीवर नाहीये. त्याचं एक कारण असंही असेल की बहुतेक जो वर्ग आहे, तरुण वर्ग आहे, तो अजितदादांच्या बाजूने गेलेला आहे तिकडे, आणि या इकडे जसं वैचारिक बांधिलकी मानणारा जो वर्ग आहे थोडासा सिनियर, अशा पद्धतीचा या शरद पवार साहेबांच्या बाजूने गेलेला आहे. ज्या काही संस्था उभ्या केलेल्या आहेत पवारांनी प्रत्यक्ष हातभार लावून योगदान देऊन, त्या सगळ्या संस्था यांच्या बाजूने आहेत अजूनही. त्यामुळे ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये तसं एक एक एम्पायर या त्यांच्या कार्यकर्त्यांचा आहे. तर याच्याकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही आणि या निवडणुकांमध्ये आता मला असं वाटतं की त्याचा फायदा त्यांना झाल्याशिवाय राहणार नाही.
नाही, बरोबर आहे. मी पुढे ही चर्चा सुरू ठेवण्यापूर्वी माझं दर्शकांना आव्हान आहे की हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा आणि ही चर्चा आवडल्यास इतरांना पण ती पाठवा, शेअर करा. आता बघा, लांबे धनंजय, तुम्ही जे सांगत होता की हे एवढं म्हणजे वितुष्ट जे आहे हे अगदी कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये अजिबात दिसत नाही दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. आणि शरद पवारांचा जो ऍक्सेस आहे किंवा त्यांचा हा दोन्ही काँग्रेसवर आहेच आहे. म्हणजे अजित पवार देखील आता काही शरद पवारांवर उठसूट काही टीका करत नाही किंवा धनंजय मुंडे शरद पवारांना काही निगरगट्ट वगैरे असे काही शब्द वापरत नाही आता. आता हे सगळं जरा जरा मिळून मिसळून असं ते चाललेलं आहे. त्याचे अनेक कारणे, तो विषय खूप मोठा आहे. आता बघा, जयंत पाटलांविषयी ज्या वेळेला आपण आता त्यांच्या दृष्टीने की प्रसार माध्यम वावड्या उठवतात, म्हणजे तुम्ही ज्या प्रकारची राजकीय वर्तणूक किंवा सार्वजनिक पातळीवर तुम्ही ज्या प्रकारे वागाल, नेते लोकांनी, जयंत पाटील असतील यांनी ज्या प्रकारचं वक्तव्य कराल, तुमची देहबोली बरंच काही सांगून जात असते. अशा वेळेला ती शंका येतेच की तुम्ही भाजपमध्ये जाऊ शकता. आता मग तुमचे जे अंतर्गत विरोधक जे असतील, अगदी विरोधक असतातच, हे वर दिसत असं फार गोडी गुलाबीत चालू आहे. मग तुमच्यातलेच कुणी काही बातम्या पेरताय का की जयंत पाटील आता भाजपमध्ये जाणार वगैरे, ते सगळे विषय आहेत. आता बघा की मध्यंतरी असंच निघालं तर जयंत पाटील हे बारामतीला 2 दिवस त्यांनी मुक्काम केला तिथं ते गोविंद बागेमध्ये. मग तिथं सुप्रिया सुळे होत्या, शरद पवार तर होतेच, आणि त्यांच्यामध्ये ते पक्क हे ठरलेलं आहे की आपण कोणत्या वेळेला हा प्रदेशाध्यक्षपद बदलायचं आहे, काय करायचं आहे वगैरे, हे त्यांचं ते सगळं आतून ठरलेलं आहे. आणि जसं मी मगाशी म्हटलं की किती नाही म्हटलं तरी ह्या ज्या काही साखर सहकार ज्या गप्पा होतात तिथं प्रत्येक ठिकाणी जयंत पाटील असतातच. त्याच्यामुळं हे सगळं जे आहे पक्षाला एक आपली स्वतंत्र भूमिका जी आहे ती मांडायची, धोरण समोर ठेवायचं आहे. आणि धनंजय, तुम्ही सांगत असताना तुम्ही महाविकास आघाडी, महायुती वगैरे हे सगळा वैचारिक तो जो काही फरक सांगितला हा सगळा तसं तर पाहायला गेलं हे सगळं वरपांगी आहे. आणि मग दोन्ही ठिकाणी आपलं पवार हे नाव पाहिजे, म्हणजे आपल्या कुटुंबाची सत्ता पाहिजे. थोडक्यात ही अशा पद्धतीचं हे राजकारण आहे आणि लोकांना ते आवडतं, लोकही त्याच्या मागे धावत असतात, काय सामान्य कार्यकर्तेही धावत असतात. हेच महाराष्ट्राचं खरं वैशिष्ट्य आहे. तर धन्यवाद धनंजय, तुम्ही वेळ दिला आणि या संबंधी आपण दोन्ही काँग्रेसविषयी हे कसं निसर्गता, हे कसं हे राजकारणाचं पाणी वाहत जाणार आहे, शशिकांत शिंदे नेमकं काय करू शकतात हे आता आपल्याला येणारा काळ सांगेल. एक महिनाभर त्यांनी दौरा त्यांचा घोषित केलेला आहे पक्ष बांधणीसाठी. आता ते कोणत्या प्रकारे ते आपलं संघटन कौशल्य दाखवतात आणि कार्यकर्त्याचा पिंड म्हणून ते शरद पवारांना किती यश या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळवून देतात हे आपल्याला दिसेलच. तर धन्यवाद धनंजय.
धन्यवाद.